हाय सगळ्यांना, भावंड बिंडू काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हा झालं झालं. तुम्ही म्हणता संगीत नाही, तुम्ही इकडे कुठं आलेत? तर मी तुम्हाला सांगते इकडे मी कशाला आले. तर आधी व्हिडिओ बघा पूर्ण, तुम्हाला एरिया दाखवते. हा, इथं नवीन बांधकाम सुरू झाले. हे बघा, आपण आपलं सेपरेट रो हाऊस, कोणाची दगदग नको, कोणाची गजगज नको. आणि मला असे आवडतात नाही का, असं मला गजगज नाही आवडत आहे म्हणजे असं. तर आता तुम्हाला समजलंच असन मी कशासाठी आले काय, तर तुम्ही ओळखून घेतलंच असन. तर मी आले प्लॉट बघायला आले मी भावंड बहिणो. प्लॉट आहे जवळ आहे, काय लय लांब नाही, आपल्या गावापासून 5-6 किलोमीटर अंतरावर आहे. तर चला तुम्हाला दाखवत. तर बघू शकताय, हे बघा, म्हणजे यांच्याच मित्राचा आहे बरं का, यांच्याच मित्राचा आहे. आणि तो बोलला की बाबा आपल्याला विकायचं आहे, तर तू घेणार का, तुला घ्यायचं होता तर. तर मी बोलला बरं आहे ठीक आहे, म्हणजे सर आवडला जर समजा तर आपण नक्कीच घेऊ, त्यात काय होय सांगा. जर स्वस्तामध्ये म्हणजे जर भेटला जर चांगला, तर आता स्वस्तामध्ये तरी कोण द्यायला लागले सांगा होय, पण जर भेटलाच जर चांगला तर नक्कीच घेऊया, त्याला काय व्हायला लागले, काय प्रॉब्लेम आहे का सांगा होय. तर तुम्हाला दाखवते, हे प्लॉट आहे, हे बघा, फोटोसाठी घेतलंयस का? <laughs> तर तुम्ही म्हणता ना अशी हातकाम करून उभा राहिलीस. तर भावंड बहिण हे आहे बघा प्लॉट. आता ते किती भाय काय भाय मला समजत नाही बरं का. तुम्ही म्हणता किती भाय आहे आणि काय भाय, तर ते दाजीला कळलं ना, दाजी तुम्हाला सांगते ना, आपलं सॉरी दाजीला कळतंय ते दाजी तुम्हाला सांगते, मला काय ह्याच्यातलं कळत नाही ते किती भाय आहे आणि काय भाय आहे. तर हे प्लॉट आहे बघा, बघू शकता तिथून आहे, इथून मस्तपैकी मोठं लट आहे, पण थोडं म्हणजे असं तिरकस आहे बघा. तर बोलतात ना असं तिरकस तिरकस जागा नाही पाहिजे, आहे की नाही. बघा तिथून दिसतो का तुम्हाला? हे बघा, म्हणजे जे आहे का ते तर तुम्हाला दाखवतेच मी तिथे जाऊन डायरेक्ट. कशाला प्लॉट मोठा आहे, लांबलचक आहे. घेऊ का सांगा तुम्हाला, तुम्हाला काय वाटतंय भावना, म्हणजे तुमच्या मनातलं, म्हणजे मला सांगा तुमच्या मनातलं. आता मला तर वाटायला लागलं घ्यावं, पण तुम्हाला काय वाटतंय, घेऊ म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आहे बघा, एक तर घेऊन सही ना आपल्या याच्यावर आपल्याला लोन करून सही ना याच्यावर आपल्याला बांधू पण शकतो आपण. आणि राहिली गोष्ट प्लॉटची, तर त्या याची कशाची आपल्या रो हाऊसची, तर तुम्हाला माहिती आहे रो हाऊस मला म्हणजे मला नाही ते गजगज मला नाही आवडत, एक खट्टी सगळं सगळं ते लोक, मला कसं वाटतं असं एक फ्री म्हणजे असं एक आपण आपलं सपरेट पाहिजे, आहे की नाही? खरे का खोटे भावना, तुम्हाला काय वाटतं? तर हे बघा ते झाड आहे का, ते दिसतंय का लहान? हां तिथं हिवराचं झाड आहे का ते बघ, तिथून ह्या प्लॉट तिथून इथपर्यंत. लंबा आहे असा लंबा, असा लंबा आहे बघा. काय वाटतंय तुम्हाला? हे पुरे इकडे प्लॉट आहेत बघा, पुरे प्लॉट आहेत. लंबा आहे, मस्त आहे, मला तर आवडलाय, लंबा आहे एकदम मस्त. पण तिरकस आहे हो जागा, तिरकस आहे हो ते, म्हणजे जाग्यामध्ये तिरक, ते तिरकस नाही पाहिजे मग बस. इथपर्यंत आहे बघा. हेच म्हणजे रोड आहे इकडं, काही हे नाही बरं का, पण सांगून ठेवते आधीच, म्हणजे काय मार्केट वगैरे काहीच नाही हं. ना दुकानं ना मार्केट, म्हणजे काहीच नाही इकडं. हे आपलं जंगल टाईप, जंगल म्हणजे एक हे काय काय म्हणते त्याला, वावरात, वावरात आहे हे वावरात बघू शकतो. तेव्हा दाजी तिथं उभा राहिले काय का, दाजी मला दाखवायला, मला म्हणले चल तुला दाखवतो, म्हणले बघ जर घेत बघ जर आवडलं असलं तर. अजून काय जवळ पैसा नाही बरं का, खरी गोष्ट सांगायला पैसा नाही, पण आता बघायला आलो होतं की काय करावं काय नाही, घ्यावा का तुम्हाला विचारते सगळ्यांना. अहो दाजी किती भाई किती आहे हे? 40 बाय 60. मला येत नाही ते काय भाई काय भाई ते म्हणतात ते काय आहे, मला येत नाही. सांगा मग एक एक कमेंट टाकून मला करा मग एक एक कमेंट भावना बहिण.